धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला काळे फासणाऱ्या एम आय एमच्या माजी खासदार इम्तियाज जलीलच्या प्रतिमेला जोड्याने मारलं. हिंदू एकता आंदोलन आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये औरंगजेब भक्त आणि एम I am माजी खासदार इम्तियाज जलील आणि त्याचे समर्थक यांनी छत्रपती संभाजी महाराज नगर ते मुंबई तिरंगा रॅली काढली आणि या रॅलीमधील जिहादी वृत्तीच्या मुस्लिम तरुणांनी छत्रपती श्री संभाजीनगर नावाचे समृद्धी महामार्गावरील फलक आणि किलोमीटर दाखवणारी मार्गाचे दगड यांना काळे फासण्याबरोबर नाव खोडण्याची कृती केली. त्याबरोबरच हिंदू संत रामगिरी महाराजांच्याबद्दल गुंड मवाली असा उल्लेख केला. त्यांच्या निषेधार्थ माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला आणि यावेळी इम्तियाज जलील यांच्या धिक्काराच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे हालहाल करून औरंगजेबाने हत्या केली. हिंदू धर्मासाठी बलिदान देणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने असणाऱ्या फलकांवर काळे फासणाऱ्या आणि खाडाखोड करणाऱ्या जिहादी वृत्तीच्या एम आय एमच्या माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये देशभ शिवभक्तांनी आणि संभाजी भक्तांनी त्याला फिरू देऊ नये. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, उपाध्यक्ष राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, मनोज साळुंखे, एकता आंदोलनाचे पदाधिकारी आणि शंभू भक्त, हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.